नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या या व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, लातूर, परभणी, बीड, जालना, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये एकोणतीस जुलै ते तीन ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मागील आठवड्यातील जोरदार पावसामुळे मराठवाड्यातील जायकवाडी आणि इतर लहान धरणांमधील पाणीसाठ्यात चांगलीच वाढ झाली आहे. विदर्भात नागपूर, अमरावती, अकोला, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये देखील एकोणतीस जुलै ते तीन ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भात सर्व जिल्ह्यांना हवामान विभागाने पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. कोकण विभागात रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर या जिल्ह्यांमध्ये चार ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये एकतीस जुलैपर्यंत मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून या जिल्ह्यांमध्ये पुन्हा जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. खानदेश भागातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये तीन ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता असल्याने नागरिकांनी विशेष काळजी घ्यायला हवी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना: शेतकऱ्यांनी हवामान अंदाजानुसार पीक व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. अति पावसाच्या शक्यतेमुळे शेतीतील पाणी निचरा व्यवस्था सुधारणे, रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर काळजीपूर्ण करणे महत्त्वाचे आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांनी पावसाळी हवामान सतर्क राहणे गरजेचे आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.